नमस्कार, मी Umesh Patil Dwit farm channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहे ना मित्रांनो? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आपण काय केलं की आता पूर्ण आपण शेडचे जे नेट लावलं होतं ते पूर्ण असं काढून टाकायला लावलं आहे. आपल्याला फार्ममध्ये पूर्ण ज्या आपल्या काही कोंबड्या आहेत त्या पूर्ण अशा आपल्याला काढून टाकायच्या आहेत, म्हणजे काहीच ठेवायचं नाही आहे. आता आपण पूर्ण शेडची क्लिनिंगसुद्धा करायला लावले. जे काय आहे ते सर्व पार्टेशन्स आहेत ते सुद्धा आपण काढून टाकणार आहेत. आणि ह्या साईडला जे आहे तर ह्या साईडला आपण काय करणार की इथले हा हा जो पोर्शन आहे हा पूर्ण असा वेगळा ठेवणार आहे, फक्त बाहेरून जो पक्षी येईल त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने इकडे पूर्ण असं सिमेंटची जी शीट येते त्याच्यामध्ये काम करणार आहेत. आणि हा जो वीस फुटाचा जो एरिया आहे, जे नॅचरल हॅचिंग आहे ते सुद्धा आपण पूर्ण असं काढून टाकणार आहे, कारण आपल्याकडे मशीन आहेच. ठीक आहे, त्या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आपण फक्त पिल्लंची ब्रूडिंग करणार आहेत ह्या ठिकाणी, प्रॉपर अशी इथे ब्रूडिंग करणार आहेत आपण. आणि हा जो सेटअप आहे हा रात्री बसण्यासाठी कोंबड्यांसाठी. ठीक आहे, तर आता आपल्याकडे काही कोंबड्या आहेत, तर बऱ्याच कोंबड्या ह्या आपण नवीन फार्मवर शिफ्ट केल्यात. स्टेप बाय स्टेप त्याचासुद्धा व्हिडिओ येईल. तर आणि बाकीच्या कोंबड्या ह्या इकडे तुम्हाला दिसत असतील, तर या पद्धतीने पूर्ण अशा इकडे कोंबड्या आहेत. ठीक आहे, तर या इकडे आता कमी कोंबड्या राहिल्यात, बाकीच्या कोंबड्या इकडे आहेत आणि व्यवस्थित असं खाताय, ऊन भरपूर असं पडतंय. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं नियोजन सध्या चालू आहे. आणि ज्यापासून कोंबड्या आपण काढून टाकल्या त्यापासून आंब्याला फुटवा एक नंबर आला आहे. म्हणजे जर कोंबड्या नसल्या तर खूप लवकर आपले आंबे हे वाढायला सुरुवात होतील. आता बघू शकता हा किती मस्त असा कोवळा कोवळा पालासुद्धा मस्त कोंबड्या असत्या, ह्या पूर्ण आला नसता तर यांची वाढ झालीच नसते आंब्यांची. आता इकडे बघत असाल तर किती मस्तपैकी सर्व पाला हा येतोय, फुटवा येतोय आणि झाडंही खूप अशी मस्त होत आहेत. तर याला भरणी करून घ्यायची आहे. जोपर्यंत इकडे प्रॉपर अशा गोष्टी होत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये मोठ्या कोंबड्या ह्या खूप कमी, म्हणजे आपल्या ज्या नवीन फार्मवरचे आपल्याला एक हजार पॅरेंट्स करायचं आहे तर त्या ठिकाणीच आपल्याला फक्त कोंबड्या हे करायच्या आहेत. तर ह्यासाठी जेव्हा आपण बाहेरून आणणार कोंबड्या ते इकडे शिफ्ट करायच्या. आणि आता बघा इकडे तेलाचे डबेसुद्धा आपण इकडे सगळे जे अंड्यासाठी ठेवले होते ते पूर्ण असे आपण बाहेर काढलेत. आता इकडे बघत असाल तर पूर्ण नेट हे आपण सोडून घेतले, पडदे वगैरे जे पण ताडपत्री वगैरे ते पण सगळे केले. आणि जो काही आजारी पक्षी आहे तो आपण या ठिकाणी शिफ्ट केला आहे, जेणेकरून वेगळाच राहील, आपल्याला बाकीच्या पक्षामध्ये तो येणार नाही या हिशोबाने. आणि आपली बाकीचे पिल्लं छोट्या मोठ्या ज्या काही कोंबड्या आहेत त्या पूर्ण त्या ठिकाणी आल्यात. तर हा या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. कसं आहे, आपण बाहेरून कोंबड्या आणतो तेव्हा आपल्याला भरपूर असा त्रास होत असतो, म्हणजे इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शनसारख्या गोष्टी बऱ्याच अशा होतात आणि आपलं भरपूर असं नुकसान होऊ शकतं.
तर यासाठी हा सुद्धा आपला जो लॉट आहे हा सुद्धा आपला नवीन फार्मवर जाणार आहे या दोन ते तीन दिवसामध्ये. आणि त्यानंतर आपल्या इकडे पुन्हा एक शंभर शंभरचा लॉट येईल, आला इकडे क्वारंटाईन करायचं. ह्या फार्ममध्ये पूर्ण अशा त्या एक आठवडाभर सेट झाल्या की त्यांना वॅक्सिनेशन, त्याच्यानंतर अँटीबायोटिक्स देऊन किंवा मग पूर्ण क्वारंटाईन झाल्यानंतर मग आपण त्यांना तिकडे घेऊन जाणार आहेत. त्याच पद्धतीने आपले आजोल्याचे बेड आहेत, इकडे पूर्ण आजोल्याचं बेड आपला हा सांगाल तर परीस काय परसबाग जी आहे ती तिकडे त्याच्यामध्ये आपण पूर्ण गोष्टी लावलेल्या आहेत आणि बाकीच्या आपल्या कोंबड्या इकडे सुद्धा आहेत. तर ह्या पद्धतीने मित्रांनो सर्व नियोजन. आता बघत असाल तर पक्ष्यांना थंडी म्हणजे एक सांगाल तर थंड जागेची गरज आहे. तर या पद्धतीने आता इकडे बघत असाल तर इकडे थंड वातावरण आहे म्हणून आपल्या इकडे कोंबड्या आहेत. ॲक्च्युली होतं काय इथे की इथे ऊन उन्हाचा खूप असा त्रास होतोय, झाडं वाढत नाही आहेत कारण कोंबड्या भरपूर आहेत. आपण एका ठिकाणी म्हणजे जवळच आहे माझ्या फार्मपासून, तर त्या ठिकाणी आपण दोन एकरमध्ये आपण फार्म चालू करतोय, म्हणजे बऱ्यापैकी झालेल्याच आहे, सगळ्या गोष्टी झालेल्याच आहेत, तर त्या होत आहेत. आणि त्याच्यामुळं जोपर्यंत इकडे प्रॉपर अशा गोष्टी होत नाहीत तोपर्यंत इकडे कोंबड्या जास्त ठेवायच्या नाहीत असा विचार चालू आहे. त्या हिशोबाने आता एक पाच पन्नास कोंबड्या इथे राहणार आहेत. तर या पद्धतीने आपल्या इकडे तर सिलेक्टेड कोंबड्या, ही शेंडीवाली कोंबडी आहे, ही उलट्या पिसांची कोंबडी आहे आणि आपले बदक बदकसुद्धा आपले नवीन फार्ममध्ये जाणार आहेत. राजहंस फक्त या ठिकाणी राहणार आहेत. तर या पद्धतीने आणि खाद्याची भांडी पूर्ण अशी भरलेली आहेत. तर ह्या पद्धतीने मित्रांनो सर्व नियोजन सध्याचं चालू आहे आपलं. आणि हवा खूप अशी सुटलेली आहे. तर ही मशीन जी आहे आपली ही आपली जाणार आहे ती वाड्याच्या फार्ममध्ये आणि नवीन फार्मवर आपण चोवीस अंड्याची बुक केलेली आहे, म्हणजे चालू आहे इन्व्हर्टर, त्यानंतर जनरेटर, ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन चालू आहे. आणि हा पूर्ण सेटअप आपला फक्त एक सांगायचं झालं असतं वीस बाय पंधराचा हा फक्त कोंबड्यांना रात्री बसण्यासाठी, बाकीचा हा पूर्ण इथून या इकडून ते खालपर्यंत पूर्ण असा फार्म आपला पॅक होणार आहे. आणि ह्या बाजूचा पूर्ण पोर्शन म्हणजे हा ओपन स्पेस आणि हवा बघत असाल किती मस्त सुटले मित्रांनो. आता इथे सगळ्या गोष्टी तुम्हाला हवेमध्ये उडताना दिसत असतील. या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. आणि हवेचा फ्लो बघाल तर एकच नंबर हवा म्हणजे चालते. आणि त्याच्यामुळे काय होतं की याच्यामध्ये जर व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम असेल किंवा मग अमोनिया गॅस तयार होतो तो कुठेतरी होणार नाही आहे. आणि आपल्याला पूर्ण भिंती चुन्याने कवर करायच्या आहेत, याची पूर्ण चुन्याने पुताई करायची आहे प्रॉपर अशी, पूर्ण फार्म असा डिसइन्फेक्ट करायचा आहे, फॉर्म्युला आणि पोटॅशियम परमॅंगनेटने पूर्ण असा फार्म निर्जंतुकीकरण करायचं आहे, जाळे आहेत ते पूर्ण साफ करायचे आहेत. म्हणजे एक प्रकारचा आपण नवीन सेटअप जशा पद्धतीने करतोय त्या पद्धतीने पूर्ण आपण सेटअप सध्या इकडे चालू करणार आहेत.